नमस्कार, मी आपले जगच्या चॅनलवरती बोलतो वसंत आपटे. जरांगे पाटील आणि maratha andolan याच्यामध्ये आता बऱ्याच उलट्या पालट्या, कोलांट्या सोलांट्या सगळं झालं. सरकारची भूमिकाही जाहीर झाली. त्या जरांगे पाटलांनी जे अर्वाच्य विधानं केली, जातीवरनं केली, पक्षावरनं केली, त्याच्यावरून पुन्हा गदारोळ झाला. आता हे सगळं जाती जातीमध्येही पेटायला लागलं आणि हे अत्यंत धोकादायक आहे. हे सगळेजणं ज्यांना काही थोडासा समाज कळतो, ज्यांना आंदोलन कळतं, ज्यांना प्रश्न कळतो, असे सगळेजणं म्हणायला लागले की हे गैर आहे, हे गंभीर आहे, हे चुकीचं आहे, यावर भरकटलेलं आहे वगैरे. परंतु जी माणसं हे आंदोलन करतायत किंवा जी माणसं हे विधानं करतायत किंवा ज्यांच्या पोटामध्ये तो सल आहे ती काही ऐकायला तयार नाहीत. ती काहीतरी नवीन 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 क्लुप्त्या काढतायत आणि पुन्हा मग ते ॲडमिट केलं दवाखान्यात तरी ते सलाईन झोगारून दिलं, मग ते मी जाणारच, मी करणारच, कसं होत नाही बघतो वगैरे वगैरे. त्याच्यात ईर्षेच्या काही बाबी ह्या आता सोशल माध्यमांवरनं तर त्या प्रगट व्हायला लागल्या आणि त्याला एक अत्यंत किडकं नासकं असं स्वरूप जाती जातीतल्या भेदांचं यायला लागलं की जे एकत्व करायला आपण चाललो, एकरसता व्हावी, समरसता व्हावी, समानता यावी, बंधुत्व यावं, स्वातंत्र्य मिळावं, प्रत्येकाला उच्चाराचं स्वातंत्र्य आहे ते खुल्या दिलानं घ्यावं. पण स्वातंत्र्य म्हणजे असं काहीतरी बरळणं आणि एकमेकाला पेटवून सोडणं आणि हाणामाऱ्या करणं असं काही स्वातंत्र्य अपेक्षित नाही ना. पण हे चाललंय. हे आत्ता वस्तुस्थिती अशी आहे की ही राजकीय माणसं मग ते विधानसभेतही ढिली पडत नाही आहेत, बाहेर तर काय बोलायचंच नाही. त्यात आता ऐन सीझन आला, म्हणजे ज्याला आपण एरवी ओरडणाऱ्या लोकांना जसा शिमगा हा एक सण वाटतो तसं आता निवडणुका हा एक त्याला अनुकूल अशी आलेली संधी आहे म्हणायला हरकत नाही की त्यामध्ये कुणीही काही करावं. त्याच्यामध्ये निवडणुका सामोपचारानं व्हाव्यात, खुल्या दिलानं व्हाव्यात, लोकांनी आपलं प्रतिनिधी कसा आहे तो विचारपूर्वक निवडावा आणि त्यांनी आपलं सुशासन चालवावं, ही सगळी आपल्याला घटनाकारांनी आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती जी होती त्यांनी करून दिलेला मसुदा, त्याच्यानुसार कायदे. आता लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती पण आपल्याला आखून दिलेली आहे. त्यांनी अर्ज भरायचे, त्याच्यावर अनुमोदन असलं पाहिजे, तो थोडंसं काहीतरी डिपॉझिट घ्यावं. खरं म्हणजे हा सरकारला प्रचंड मोठा खर्च असतो, पण तो खर्च केला पाहिजे, कारण ही लोकशाही काय आहे हे कळलं पाहिजे आणि प्रतिनिधी निवडता आले पाहिजेत. हे प्रतिनिधी निवडण्यासाठी म्हणून जो खर्च केला जातो तो केला पाहिजे. म्हणून सरकारनं ती मशीन्स आणली, ती यंत्रणा राबवली, पोलीस आणले, अमुक केलं तमुक केलं, ह्या सगळ्यासाठी होणारा महाप्रचंड खर्च जो आहे तो केला पाहिजे, याच्याबद्दल काय वाद नाही.
आता मुद्दामून त्याच्यासाठी एक खासदार एखाद्या जिल्ह्याच्या साधारण कार्यक्षेत्रामध्ये निवडायचं म्हणलं तर त्याला काहीतरी 2-5 हजार रुपये डिपॉझिट असतं, ते भरायचं. एखाद्याचं डिपॉझिट गेलं म्हणजे इज्जतच गेली म्हणायला हरकत नाही. परंतु त्या नांदेड तालुक्यामधल्या, नांदेड जिल्ह्यामधल्या अर्धापूर नावाच्या एका खेड्यामध्ये 250 मराठा लोकांनी उमेदवारीचे अर्ज भरायचे असा आंदोलनाचा एक नवीन प्रकार, त्याची बातमी काल परवा सगळीकडे ती प्रसारित झाली. आता असं जर केलं तर पंचायत काय होईल की 250 उमेदवारांसाठी तेवढी ती मशीन्स ती आणणार कुठनं, ती बटणं दाबायची. आत्तापर्यंत 15-20 उमेदवार होते तरीसुद्धा ते एवढं हातभर लांब लचक मशीन, ती बटणं तितकी. आता हे 250 लोकांसाठी करायला पाहिजे. मग ते काय करायचं तर ह्याच्यावर 25 25 25 अशा 10 मशीन्स मांडायची का काय? हे मतदार तरी कोणाला निवडणार ना? 250 लोकातून आपल्याला हवा तो उमेदवार निवडणं असं काही व्यवहारतः शक्य नाही. पण ही खेळी म्हणूनच करायची की हे आंदोलनाचा एक नवीन प्रकार. आता ह्यातून काय होईल की ह्यातून सरकार किंवा निवडणूक आयोग बोध घेतील आणि पुढच्या वेळेला कदाचित ह्याच्यावर एक काहीतरी मार्ग निघेल की बाबा निवडणूक तुम्हाला लढवायची असली तर 1 लाख रुपये डिपॉझिट भरा, म्हणजे मग खर्च तरी निघेल. पहिल्या 3 लोक जे निवडून येतील किंवा पहिल्या 3 क्रमांकावर जे मतं मिळवतील त्यांना ते डिपॉझिट परत मिळतं, मग तसं ते परत देण्यात येईल. उरलेल्यांचं डिपॉझिट गेलं तर ते पैसे सरकार जमा होतात. मग ह्या समजू आपण 250पैकी एक 10 लोकांना पहिल्या क्रमांकाची 1 2 3 4 10 प्रमाणे मतं मिळाली, उरलेल्या 240 लोकांची डिपॉझिट जप्त होणार. मग त्या 240 लोकांची समजू आपण 2-5 हजार रुपये त्याला डिपॉझिट असेल तर त्याचा काय उपयोग नाही. मग त्याच्याऐवजी जर 1 लाख रुपये डिपॉझिट ठेवलं तर निवडणुकीचा खर्च तिथला निघेल, ती मशीन सगळी नवीन आणणं सुद्धा शक्य आहे. मग असं करायचं का? म्हणजे थोडक्यात असं की सरकारला हे आडवं जाणं आणि कायदे कठोर करणं हे आपणच भाग पाडणार आहे. आंदोलनाचे हे असे प्रकार झाल्यानंतर सरकार त्याच्यातून मार्ग काढेल पुढच्या वेळेला. मुद्दा असा आहे की प्रश्न काय आहे तुमचा आणि तुम्ही अडवणूक काय करताय? 250 लोकांनी उमेदवारी अर्ज भरले तर ते भरून घेतले पाहिजेत, पण त्याच्यासाठी येणारा खर्च हा कुणाचा आहे? हा सरकारचा आहे. मग सरकारचा म्हणजे कुणाचा? तुम्ही सरकारला वेठीला धरताय म्हणजे कुणाला वेठीला धरताय? तुम्ही ह्या लोकांना वेठीला धरताय. त्यांचा राग त्या नांदेड जिल्ह्यातला का? तर म्हणे अशोक चव्हाण कालपर्यंत काँग्रेसमध्ये होते आणि आता ते भाजपमध्ये गेले आणि म्हणून ते भाजप हे मराठ्यांच्या विरोधात वागतायत, ते ब्राह्मणांचा वगैरे वगैरे वगैरे, आणि त्यांना हे सामील झाले अशोक चव्हाण. म्हणजे अशोक चव्हाण आणि त्यांचे वडील काल परवापर्यंत लोकप्रतिनिधी होते नांदेडचे, त्यांच्याशिवाय दुसरं कोणी निवडून तर कुठं आले? त्यांचे वडील आले म्हणजे शंकरराव चव्हाण मंत्री झाले, गृहमंत्री झाले, अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते. मग हे प्रतिनिधी म्हणून जेव्हापर्यंत काल परवापर्यंत काम करत होते त्यांनी फक्त पक्ष बदलला का तर त्यांना त्या काँग्रेस पक्षातली कार्यपद्धतीनं अमुक तमुक ते काय पटलं नसेल, भाजप हे पटलं असेल. मग इकडं ते आले म्हटलं की मराठ्यांच्या ते विरोधात गेले असं का समजावं? हे मोठं चमत्कारिक झालं. म्हणजे अशोक चव्हाणांच्यावरचा वैयक्तिक राग म्हणून त्यांनी 250 लोकांनी अर्ज भरायचे आणि निवडणूक आयोगाला अडचणीत आणायचं. हा काही म्हणजे आपली शेजारीने एखादी दुसरीकडे भांडण होतं रस्त्यावर आणि ते झालं की घरात तळातळा तळतळा येते आणि घरातल्या पोराला बदड बदड बदडती, तसातला हा प्रकार झाला की तुमचा राग अशोक चव्हाणांवर असेल तर काढा ना त्यांच्यावर राग, त्यांच्या घरातल्या इतर कोणाला प्रतिनिधित्व देऊ नका, त्यांच्यावर काय असेल तो त्यांच्यावर सहकार्य करू नका, प्रतिनिधी म्हणून सहकार्य करू नका म्हणजे त्यांच्या घरावर लगेच मोर्चा आणा, लगेच दगडफेक करा असा अर्थ नाही. कुणाच्याही घरावरती कुणालाही व्यक्तिगत त्रास होता कामा नये, कारण तो बेकायदेशीर आहे आणि ते असंसदीय आहे, घटनाच्या विरुद्ध आहे. आणि म्हणून वादानं, संवादानं किंवा प्रतिनिधित्व म्हणून सभेमध्ये, विधानसभेमध्ये त्याची चर्चा होऊन प्रश्न सुटावा. प्रश्न सुटावा का नाही याच्याबद्दल दुमत नाहीच आहे, तो ज्याच्या त्याच्या मार्गानं तो सोडवला जातोय. कुणावर तरी तुमचा राग असेल म्हणून काही असं करायचं, तुम्ही मराठा म्हणून इतरांच्यावरती दुगाण्या झाडायच्या किंवा इतरांच्यावरती झोडपाझोडपी करायची, इतरांच्यावरती दगडफेक करायची, पोलिसांच्यावरती दगडफेक करायची, म्हणजे मग सरकारच्याच लोकांवरती तुम्ही दगडफेक करणार आणि पुन्हा सरकारनं आम्हाला आरक्षण द्यावं म्हणणार. ही मोठी अजब तरा झाली. हे आंदोलन हे ह्या असं भरकटायला जे लागलेलं आहे त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढावाच लागेल, कठोरच व्हावं लागणार असं दिसायला लागलं. म्हणजे ती मंडळी ज्या कठोरपणानं आणि ज्या अर्वाच्यपणानं विधानं करून भडकवायला लागलेत आता, की त्याच्यावरती आता काय करावं हा सरकारपुढेही प्रश्न आहे. पण त्यांनीही, आंदोलनकर्त्यांनीही लक्षात घ्यायला पाहिजे की कुठेतरी ह्याचा शेवट व्हायला हवा. आणि शेवट म्हणजे सरसकट आंदोलन, सरसकट आरक्षण असला काही शेवट असू शकत नाही. समजा ते घडलं तरी पुन्हा OBC उभे राहतील, तरी पुन्हा इतर समाज उभे राहतील, तरी पुन्हा काहीतरी होईल. असं कसं होईल ना, तुम्ही काहीच मानणार नाही आणि आम्ही म्हणू तसं व्हायला पाहिजे म्हटलं तर, आणि उरलेलं की लगेच त्याच्यावर आंदोलनं, हे 250 लोकांनी उमेदवारी अर्ज भरणं, लोकांना त्रास देणं, आपल्याच सरकारचा पैसा खड्ड्यात घालणं, असं आंदोलन पेटायला लागलं तर मग मात्र मुश्किल होईल आणि त्याच्यावर काहीतरी कठोर कारवाई करावी लागेल. तुमच्या मागे मतं आहेत का नाहीत हा एक उमेदवार उभा करून सुद्धा तुम्हाला लक्षात येईल ना. तुम्ही 250 लोकांना उभं करण्यापेक्षा तुम्ही मराठा म्हणून एक उभे करा, मराठा म्हणून त्याचा प्रचार करा. तुम्हाला जातीयवादच करायचा असेल, आरक्षणच हवं असेल, जातीसाठी आरक्षण हवं असेल तर त्याचा प्रचार करा, त्याला मतं मिळाली तर तो खासदार म्हणून निवडून येईल, आपोआपच इतरांना त्याचं उत्तर मिळेल.
250 लोक उभा राहिले तर निवडून एकच येणारा, 240 लोकांच्या विरोधातच गेलं ना मतदान. म्हणजे उघड उघड तुम्ही तर 240 लोकांना बाजूलाच केलं की 249 लोकांना एकच जण निवडून येईल. मग त्या एकालाच उभा करा, ताकद लावून त्याला निवडून आणा आणि इतरांच्या विरोधात मतं आहेत हे सिद्ध करा. पण तुमचाही उमेदवार जर पडला आणि इतर कुणाचा तरी दुसरा उमेदवार उभा राहिलेला निवडून आला तर तुमच्या मताला लोकांनी प्रतिसाद दिलेला नाही हे लक्षात घेऊन तुम्हाला आंदोलनाची दिशा बदलावी लागेल, तुम्हाला आंदोलनाचा वेगळा विचार करावा लागेल. हे मानणारच नाही, आम्ही अडवणूकच करणार, आम्ही रस्ता रोको करणार, आम्ही 250 लोक उभं करणार, आम्ही दगडफेक करणार, असं जर सुरू झालं तर मला वाटते बहुसंख्य मराठा समाजसुद्धा याच्या पाठीशी येणार नाही. त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. अहो, आम्ही गरीब आहोत, आम्ही दुबळे आहोत, आम्ही पिचलेले आहोत, आम्ही खेड्यामधले आहोत, आमच्यावर संकट आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी उगीच कोणाच्या तरी हाणकाठी आणि गे हिसकावून अशी आपल्या देशातली आपल्या समाजाची मनोवृत्ती नाही, ती आहे अशी समजून जर हे आंदोलनकर्ते पुढं जात असतील तर त्यांचा गैरसमज आहे हे समजावून दिलं पाहिजे. तुम्ही आक्रस्ताळी भाषा करू शकाल, आक्रस्ताळं वागू शकाल, पण सदैव असं चालत नाही. तुमचा उद्वेग समजू शकतो, तुमचा प्रश्न समजू शकतो, तो सुटला पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याचे मार्ग वेगळे आहेत, ते संविधानानं दिलेले आहेत. तुम्ही वारंवार शिवाजी महाराज, संविधान, बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांची नावं घेताय, फुले शाहू आंबेडकर म्हणताय, सगळ्यांची नावं तुम्ही उत्तमोत्तम घेताय आणि वागताना मात्र दुसरंच काहीतरी करायला लागलाय. हे असं जर झालं तर मला वाटते फार जणं तुमच्या विरोधात जातील, घटनाविरोधात जाईल, सरकार विरोधात जाईल, समाज विरोधात जाईल आणि मग दुप्पट वेगानं ते हे आंदोलन अकारण दुखावलं जाईल आणि त्याचा दुष्परिणाम दिसायला लागेल. म्हणून मला अशी त्या काळजीपोटी या समाजाचा प्रश्न सुटण्याच्या ऐवजी तो आणखीन चिघळेल आणि बिकट होईल, या काळजीपोटी मला असं वाटतं की अशी आंदोलनं ही थांबवावीत, ती कशी थांबवावीत, कशी माघार घ्यावी हे विचार करावा. शांतपणानं एखाद्या बुद्धिमान माणसांच्याकडनं, वकिलांच्याकडनं याचे योग्य मार्ग निवडावेत. विधिमंडळात जावं, संसदेत जावं, कोर्टात जावं, कुठं तुम्हाला आपल्याकडं हजारो यंत्रणा आणि व्यवस्था आहेत, त्यांचा आधार घेतला पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही. ही आंदोलनं ही आपल्याच सरकारविरुद्ध, आपल्याच व्यवस्थेविरुद्ध, आपल्याच पैशाचा नासाडी करणारी, आपल्याच सगळ्या व्यवस्था उद्ध्वस्त करणारी, आपल्याच बसेसच्या काचा फोडणारी, आमच्याच घरातलं काचा फोडल्या तर एखादं आक्रस्ताळं पोर त्याचं भावना आणि त्याचा राग समजू शकतो, पण त्यानं जर आपल्याच घरामध्ये नासधूस सुरू केली तर त्याला चार लोकांनी, त्याच्या आईवडिलांनी बांधून घालावं लागेल. अशी पाळी कृपा करून मराठा समाजानं किंवा कुठल्याच आंदोलनकर्त्यांनी, तिकडं त्या शेतकऱ्यांनी असेल, इकडं आणि कुणी असेल, इकडं पगारदारांनी असेल, इकडं निवृत्तीधारकांनी असेल, कुणीही आंदोलनांचा 10 वेळा विचार करा.
मनापासून आम्हा सामान्य लोकांचं असं मत आहे की आंदोलनाचे मार्ग तुम्हाला खुले आहेत, याचा अर्थ इतरांना पीडादायक आंदोलनं करू नयेत, हे असंविधानिक आहे. आम्ही गोरगरीब, आम्ही सामान्य रयत आहोत. आमच्यासारखं आम्हाला त्रास देणारं, आम्हाला हा देश चांगला झालेला बघायचा आहे. त्याच्याऐवजी अशा भांडकुदळपणावर आणि जातीजातीमध्ये भेद वाढवणारा अशा काही आंदोलनाचा प्रकार नवीन उद्भवू नये अशी आमची सर्वांची इच्छा आहे. मला वाटते बहुसंख्य लोक याला मान्यता देतील, संमती देतील. याच्याही विरुद्ध काही आक्रस्ताळेपणा करून काही केलं तर काय आता तुम्ही तो मार्ग धरलाय असं म्हणणार आम्ही. पण कृपा करून माझ्या म्हणण्याचा पुनर्विचार करा, शांतपणानं विचार करा आणि तुमचा प्रश्न योग्य त्या न्याय्य मार्गानं सोडवून घ्यावा अशी माझी तळमळीची आणि मनापासून कळकळीची विनंती आहे. यापरता मी तरी काय सांगणार. मला वाटते बहुसंख्य लोक तुम्ही याला संमती द्याल, द्यावी अशी इच्छा आहे. अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्वतोपरी सहकार्य करा.